शफी शेठ, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनल JUNNAR ONION EXPORT. Shafi शेठ, ओतूर बाजारातील आजचा कांदा लिलाव कसा झाला? भावांमध्ये काही बदल जाणवला का?
नमस्कार शेतकरी बांधवांनो, नमस्कार. आज कांद्याची आवक एकशे साठ ते सत्तर पंच्याहत्तर गाडी होती. आज हलके कांदे दहा अकरा बारा रुपये विकले, चांगले कांदे तेरा चौदा पंधरा रुपयेपर्यंत विकले. एक कांदा वक्कल सोळा रुपये विकलेले आहे. गोळे अठरा एकोणीस वीस रुपये विकलेले आहे. भरपूर आवक आहे. गोलटी सात आठ रुपये विकलेली आहे, सहा सात आठ रुपये, बदले तीन चार पाच सहा रुपये विकले. भरपूर आवक आहे.
शफी शेठ, सध्या बाजारात येणाऱ्या मालाची गुणवत्ता कशी आहे? जुना माल अजून किती आहे? नवीन कांदा कधीपासून येईल?
जु जुनी माल अजून भरपूर आहे. अजून तीस ते पस्तीस टक्के जुना माल आहे. नोव्हेंबर महिन्यापर्यंत काही बाजार वाढू शकत नाही. वाढले तर डिसेंबरमध्ये तेजी होऊ शकते थोडी, कारण नवा माल जरा कमी आहे. नवा माल पावसाने थोडा मार दिल्यामुळं नवा मालाची थोडी आवक कमी होणार आहे. डिसेंबरमध्ये थोडीशी वाढायची शक्यता आहे.
गेले काही दिवसांपासून कांद्याचे भाव स्थिर आहेत की बदललेत आहेत? वाढ वाढ होण्याची शक्यता दिसते का आपल्याला?
सध्या तर काही वाढ होण्याची शक्यता नाही आहे. झाले तर डिसेंबरमध्ये थोडेफार होऊ शकतात. नवा माल कमी आला तर बाजार होऊ शकते थोडेफार.
आता आता नोव्हेंबर महिना सुरू झालाय, पुढचे पंधरा दिवसात बाजारात भाव वाढण्याचे काही चिन्ह दिसत आहेत का आपल्याला?
नाही, पंधरा दिवसात तर नाही वाढत. डिसेंबर एंड, आपले नोव्हेंबर एंड किंवा डिसेंबरला थोडासा फार फरक होऊ शकतो.
अच्छा, शफी शेठ, शेतकऱ्यांकडे अजून बऱ्यापैकी माल गोदामात थांबलेला आहे का असं वाटतंय का आपल्याला?
तीस टक्के वाटतंय अजून अजून तीस
आणि जर हो तर आता कांदे विकावा का थांबावा? शेतकऱ्यांना आपण काय सल्ला द्याल?
नाही, थोडे थोडे शेतकऱ्यांनी विकावा कांदे. अजून तीस टक्के बत्तीस टक्के माल असन शेतकऱ्याकडे आहे, थोडे थोडे माल विकावा लोकांनी.
थोडी थोडी विक्री चालू ठेवा.
आणि या वर्षी पावसामुळे आणि हवामानमुळे कांद्याचे उत्पादन काही फरक पडला काय? त्याचा बाजारभावावर परिणाम जाणवतोय का?
जाणवतो ना परिणाम, जाणवते ना.
नवीन मालाला मार बसलेला आहे.
आणि शफी शेठ, यावेळेस खरीददार आणि व्यापारी मंडळीचा कल कसा दिसतोय? खरेदी वाढली आहे की थांबलेली आहे?
आहे ना, खरेदी चालू आहे, त्या हिशोबाने त्या बाजाराच्या हिशोबाने ते माल घेतात.
आणि शेतकऱ्यांना असं वाटतं की बाजार उठेल, पण किती दिवसांनी? आपल्याला आपल्या अनुभवातून काय सांगा आपण?
नाही, आता माल खराब व्हायला लागले, त्याच्यामुळे शेतकरी माल काढायला लागले. माल दम धरीत नाही. चांगल्या मालाला बाजार आहे, हलक्या मालाला बाजार बरंच कमी मिळतो लोक शेतकऱ्यांना. बदलीचं प्रमाण जास्त वाढले, त्याच्यामुळे आता शेतकरी थांबू शकत नाही.
ओतूर बाजारातून तुम्ही बरंच काळ कांद्याचे व्यवहार करतात. गेले काही वर्षाच्या तुलनेत या वर्षीचा बाजार कसा वाटतोय?
या बाजारात फुल मंदी, पहिल्यापासून मंदीच आहे, अजूनपर्यंत काही बाजार वाढलेच नाही.
आता जो नवा माल मार्केटमध्ये येणार आहे त्याचा भावावर कसा परिणाम होऊ शकतो असं तुम्हाला वाटतंय?
आता माल जसा येईल त्याच्या हिशोबावर तो ठरवता येते ना, माल कसा निघतो, काय येतो, वल्ला येतो, चांगला येतो, त्या हिशोबावर ते मालाचा भाव ठरवते येईल.
कांदा शेतकऱ्यांसाठी तुमचा वैयक्तिक सल्ला काय असेल?
थोडे थोडे कांदे विकून टाकावं शेतकऱ्यांनी, कारण माल खराब होतोय ना, खराब झाल्यानंतर बदल्या मालाचे पैसे होत नाही, त्याच्यामुळे आपले थोडे थोडे पैसे करून घ्यावे शेतकऱ्यांनी, जास्त अपेक्षा करू नये.
शफी शेठ, बरोबर. शफी शेठ, ओतूर बाजारचा भाव भविष्यात कोणत्या दिशेने जाण्याची शक्यता दिसते? वाढणार की खाली जाणार?
नाही, आता खाली तर नाही येणार, याच्या खाली आता ही खालीच आहे ना बाजार, लई वाढणार पण नाही, झाले तर दोन पाच रुपये वाढतील, जास्त काही तेजी वाटत नाही.
हम्म. अच्छा.
याच्या खाली मंदी होऊ शकत नाही, लई तेजी बी होऊ शकत नाही. माल थोडा कमी आला तरी दोन पाच रुपये वाढू शकतात, लईतले पंधरा सोळा अठरा वीस बावीस पण कांदे खपतील, लई डोळा मारतो पंचवीस खपन, याच्यावर कांदे जाणार नाही.
अच्छा. शफी शेठ, शेवटचा प्रश्न आहे, आजचा बाजार थोडा स्थिर दिसतोय, पण पुढच्या आठवड्याचा काय होईल असं तुम्हाला वाटतंय?
नाही, स्थिर राहतील बाजार, पंधरा वीस दिवस तर बाजार स्थिर राहतील, एवढा महिना असंच बाजार चालेल, कारण आवक भरपूर आहे, सगळ्या मार्केटला आवक भरपूर आहे. मुंबई, पुणा, ओतूर, आळेफाटा, जुन्नर, नगर बिगर सगळ्या ठिकाणी माल भरपूर आहे, त्याच्यामुळे पंधरा दिवस काही बाजार वाढणार नाही. झालं काय तर नोव्हेंबर डिसेंबरला थोडासा झटका होईल.
अं, शफी शेठ, धन्यवाद, तुम्ही वेळेत वेळ काढून आपल्या चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल तुमचा मनपूर्वक आभार.